नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे पुरणपोळी. ही कणिक घेतली आणि हा गोळा घेतला आहे, ह्यामध्ये भरून घेऊया आपण. आपण गोळा भरून घेतले आणि ह्या पिठामध्ये खालीवर करून घेऊया आणि इथे लाटून घेऊया. आपण पोळी लाटून घेतले. इथे तवा गरम करून ठेवला आहे आणि यामध्ये घालूया तूप. आता ही पोळी तव्यामध्ये घालूया. बघू शकताय, आपण तव्यामध्ये घालते पोळी. आता पोळी आपण पलटी मारून घेऊया. हातानंच घेऊया. बघत आहे, आपली पिठाची पोळी तयार झाली. असंच माझं चॅनल पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका बरं का.